असलं, कितीही दमलं तरी मला हे डेली सर्व्हिस असते. आणि महत्त्वाचं म्हणजे दिवसभर भरपूर असतात. मंडपचा असो, मोटरचा असो किंवा वाहन असो, ड्रायव्हिंग करायचं. तर हे करून जरी संध्याकाळी थकून गेलेलं असतं, तरी झोपायचं म्हणलं तरी झोपणं होत नाही, कारण की ही डेली सर्व्हिस असते. आता तुम्ही म्हणसाल डेली सर्व्हिस कशी, तरी आर ओचं फिल्टरचं पाणी जे असतं ते संध्याकाळी जेवण करून आता मी मी तर बसलेलोच आहे आर ओ, पण थोडं साईडला बसलो. दहा ते साडे अकरा ह्या दीड तासामध्ये पाणी भरायचं. पाणी भरल्यानंतर सकाळी सहा ते दहा ह्या दोन तीन तासामध्ये, चार तासामध्ये पाणी पूर्णपणे गार करायचं आणि दिवसभर त्याचा सर्व गावकरी लाभ घेतात. इतर वाड्या वस्तीवर खुरपणाच्या बाया. ऊन भरपूर आहे, टेम्परेचर आहे, त्यामुळं या उन्हाळ्याचं जास्त गार पाणी करावं लागतं. कितीही दमलेलं असलं तर पाणीही द्यावंच लागणार आहे. तर आपला आता आरो प्लॅन बघा. मी बसलोय ती टाकी भरती म्हणून इथं आड्याल. वर टाकी आहे. जर पाणी टाकीतनं पडायला लागलं तर सगळ्या ह्या चौकात होतं, म्हणजे चावडीतच आहे आपला आरो. इकडं समोर मंदिर आहे. या मंदिराला पाया पडण्यासाठी लोक येतात. मग इथं जर पाणी आलं तर मग पुन्हा अवघड होतं. कोणीही बोलतं, त्याच्यामुळं बोलायच्या आधी आपण सावध राहिलेलं बरं. टाकी काय भरली नाही आणि भरल. आपला आरो. मी साईडला बसलो होतो, आवाज येत नाही.
तर हा आपला आरो प्लॅन. तर डेली सर्व्हिस हे जी असती, कितीही थकलं तरी हे काम करावंच लागतं, कारण की आपण कुठलंही काम करत असताना चांगलं म्हणायसाठी जास्त दिवस लागतात, वाईट म्हणायसाठी सेकंद सुद्धा लागत नाही. तसंच काम आहे. इतक्या दिवस सेवा घेऊन एका दिवशी जर पाणी नसलं तरी आपला तोटा होतो. म्हणून रातोरात दहा ते साडे अकरा या वेळेमध्ये पाणी भरून आपल्या गावाला सेवा देतो. टाकी काय भरलेली दिसेना. कॉक वाढवतो जास्त. ओ हो हो. हा कॉक, हा बोर आहे आपल्या आरो फिल्टरचा. इथे कॉक आहे. हा कॉक आपल्या आरो फिल्टरला पाणी नेण्यासाठी आणि हा पिवळा आहे ते मेनचा आहे. कॉक जास्त वाढवला टाकी भरल.
पाणी कोणाचं आलं आणि? हो, पाणी घ्या कॉक लावून. ए बबुल दादा, बस बस बस, लय झाला कॉक.
कोणाला कसं वाटतंय कमेंट करून सांगा. Good night.